Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
संभाजी महाराजांना कुठल्याही त्यांच्या नातेवाईकाने शिरक्याने वगैरे पकडून दिलेलं नाही. तर कुणी संभाजी महाराजांना पकडून दिलं तर रंगनाथ स्वामी, रामदासाचा शिष्य रंगनाथ स्वामी आणि त्यांच्या तीनशे रामदासी शिष्याने संभाजी महाराजांना संगमेश्वराहून पकडून मुकर्रब खानाच्या हवाली केलेला आहे. औरंगजेब या मसलतीला आला की संभाजी महाराजांना ठार मारण्याची काही आवश्यकता नाही, त्यांना सन्मानाने सोडून दिलं पाहिजे. वैदिक धर्मानुसार संभाजी महाराजांची महाराजांच्या हत्येच्याबद्दल आपल्या मनात अनेक अंधश्रद्धा आहेत. अनेकांनी आपल्याला असं सांगितलं की मुसलमानाने संभाजी महाराजांची हत्या केली आणि त्यानंतर त्यांच्यात औरंगजेबात आणि संभाजी डायलॉग झाला, म्हणजे गणोजी शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिलं असं लिहिलेलं आहे. आणि मग डायलॉग झाला तर औरंगजेब म्हणाला की अरे मी तुला जीवन सोडतो पण तू माझा मुसलमान धर्म स्वीकार. तर तेव्हा संभाजी महाराज म्हणाले तू तुझी पोरगी देणार असतील तर मी तुझा धर्म स्वीकारायला तयार आहे. म्हणजे शाहरुख खान आणि माधुरी दीक्षितचे डायलॉग चालू आहेत की काय? प्रसंग कुठला आहे तुम्ही बघा, तिथे हे वाक्य वापरले गेले असतील का? एका राजाने दुसऱ्या राजाचा कसा सन्मान केला असेल याचा तुम्ही विचार करा. अत्यंत सन्मानाने औरंगजेब आणि त्यांच्यामध्ये बातचीत झालेली आहे. शहाजी शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांना कुठल्याही त्यांच्या नातेवाईकाने शिरक्याने वगैरे पकडून दिलेलं नाही. हे ऐतिहासिक दृष्ट्या अत्यंत साफ, खोटं आणि घाणेरडं असं लिखाण आहे. कारण शिर्क्यांची बहीण येसुराणी अरे रायगडाची साम्राज्ञी होती. संभाजी राजांच्या निधनानंतर सत्तावीस वर्ष कारभाराची सूत्र त्या माऊलीकडे होते. बहिणीच्या हातात राज्यकारभार असताना भावाने वेगळं राज्य मागावं असं कुठं घडलेलं आहे का? असं होणं अशक्य आहे. म्हणून हे झालेलं नाही. तर कुणी संभाजी महाराजांना पकडून दिलं तर रंगनाथ स्वामी, रामदासाचा शिष्य रंगनाथ स्वामी आणि त्यांच्या तीनशे रामदासी शिष्याने संभाजी महाराजांना संगमेश्वराहून पकडून मुकर्रब खानाच्या हवाली केलेला आहे. आणि हे हवाली केलेलं असताना हे दुर्दैव बघा, संभाजी महाराजांना रामदासांनी पकडून दिलं आणि महाराष्ट्र शासन हे मावळ्यांचं असून सुद्धा रामदासी नाना धर्माधिकारीला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिलेला आहे, ते बी साडेतीनशे वर्षामध्ये. हे कसं गणित आणि गोड बंगाल याचा तुम्ही विचार करा. हे नीट आपल्याला का समजत नाही भावंडांनो? अरे रामदासांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं. जेव्हा औरंगजेब आणि संभाजी महाराज समोरासमोर आले तर तीन प्रश्न फक्त संभाजी महाराजांना औरंगजेबाने विचारलेले आहेत. सेतू माधवराव आपले जदुनाथ सरकारचे इतिहासकार आहेत, ज्यांनी मोगलांचा इतिहास लिहिला किंवा अहकामे इब्राहिमी किंवा मुस्लिम इतिहासकारांच्या इतिहास लेखनामध्ये या सगळ्या गोष्टीचे पुरावे आहेत. परदेशी पर्यटकांच्या डायऱ्यामध्ये ही कागदपत्र उपलब्ध झालेली आहेत. वासी बेदरे यांनी अत्यंत सखोल असं संशोधन करून कृष्णराव केळुसकर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, दिनकरराव जवळकर, केशवराव जेधे अशा अनेक लेखकांनी या अंगाने लिखाण केलेलं आहे. हे सगळे पुरावे ज्योतिराव फुल्यांसहित अनेक लोकांनी पुढे आणलेले आहेत. दोन तीनच प्रश्न फक्त औरंगजेबाने विचारले. पहिला प्रश्न औरंगजेबाने हा विचारलेला आहे, अरे तुझे किल्ल्यावर कुठल्या कुठल्या किल्ल्यावर तुझा खजिना आहे?
दुसरा प्रश्न विचारला, या खजिन्याच्या किल्ल्या कुठे आहेत? आणि तिसरा प्रश्न औरंगजेबाने विचारलेला आहे, माझे कोण सरदार तुला फितूर होते? हे फक्त तीन प्रश्न औरंगजेबाने विचारलेले आहेत. आणि संभाजी महाराज असं म्हणाले, ह्या तीनही प्रश्नाची माझा प्राण गेला तरी मी उत्तर देऊ शकणार नाही. हे सगळं स्वराज्य मावळ्यांचं आहे, माझा जीव वाचावा म्हणून मावळ्यांना मी बैमान होणार नाही. ही संभाजी महाराजांची त्या काळातली भूमिका आहे. आणि हे दोघांची चर्चा झाल्यानंतर औरंगजेब या मसलतीला आला की संभाजी महाराजांना ठार मारण्याची काही आवश्यकता नाही, त्यांना सन्मानाने सोडून दिलं पाहिजे. तेव्हा वैदिक धर्माचे ठेकेदार पुढे आले आणि म्हणाले की तुझं आता संपलं असेल तर आमचे गुन्हे आता आम्ही सुरू करतो. कारण गुन्हेगार कोण आहे? संभाजी आता तुझ्या मुसलमान धर्माचा गुन्हेगार नसेल, पण संभाजी आमच्या वैदिक धर्माचा गुन्हेगार आहे. त्याने शेतकऱ्याची बाजू घेतलेली आहे, गुन्हा नंबर एक. दुसरा गुन्हा त्यांनी शेतकऱ्याच्या शेतीला धरण बांधून पाणी दिलेलं आहे. तिसरा गुन्हा त्यांनी समुद्र पर्यटन केलेला आहे, जहाज निर्माण केलेली आहेत, आरमार निर्माण केलेला आहे. चौथा गुन्हा त्यांनी स्त्रियाची बाजू घेऊन स्त्रीला सन्मान देऊन तिला महाराणी बनवलेला आहे. पाचवा गुन्हा संस्कृतचं अध्ययन करून धर्मशास्त्रावर भाष्य केलेलं आहे. ह्या सहा गुन्ह्याच्या अनुलक्षून मनुस्मृती या कॉन्स्टिट्यूशन मध्ये जे गुन्हे सांगितलेले आहेत ते आता आम्ही संभाजीला कलम लागू करत आहोत. आणि वैदिक धर्मानुसार संभाजी महाराजांची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे. संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर औरंगजेबाला एवढा पश्चाताप झाला की त्याचं मृत्यूपत्र उपलब्ध आहे. औरंगजेब मेल्यानंतर त्याच्या उशीखाली हे फारसी भाषेतलं मृत्यूपत्र सापडलं. इंडिया लायब्ररीमध्ये तेराशे वीस क्रमांकाचं आज हे पत्र तुम्हाला पाहायला उपलब्ध आहे. जदुनाथ सरकार आणि मोगल हिस्ट्रीमध्ये ते छापलेलं आहे. त्या पत्रात बारा कलम आहेत. एक कलम औरंगजेबाने असं घातलेलं आहे की मी एवढा नादान आणि मूर्ख माणूस आहे की एका अत्यंत पुण्यवान माणसाची माझ्याकडून गफलतीने हत्या झालेली आहे, म्हणजे संभाजीची हत्या झालेली आहे. औरंगजेब असं म्हणतो, तो अल्लाला आपल्या लोकांना अशी विनंती करत आहे की माझ्या मृत्यूनंतर माझ्या प्रेताचं दफन करत असताना माझ्या डोक्यावर तुम्ही कपडा घालू नका, बोडक्या डोक्याने मला तुम्ही दफन करा, असं कलम औरंगजेबाने घातलेलं आहे. कारण इस्लाममध्ये अशी समजूत आहे की पाप जर घडलं असेल, पापी माणसाला उघड्या डोक्याने दफन केलं, अल्लाह त्याला माफ करतो असं कुराणमध्ये सांगितलेलं असल्यामुळे माझ्या हातून एका दैदिप्यमान तेजस्वी राजाची हत्या झालेली आहे याचं शल्य शेवटपर्यंत औरंगजेबाला बोचत होतं, त्याने ते आपल्या त्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे. पण औरंगजेबाने संभाजी महाराजांना मारलेलं नाही. ज्या वैदिक धर्माच्या ठेकेदाराच्या विरोध विरोधात विद्रोह छत्रपती संभाजी महाराजांनी उभा केला होता, त्या धर्माच्या ठेकेदाराने अत्यंत विकृत पद्धतीने संभाजी महाराजांचा खून केलेला आहे. आणि संभाजी महाराजांचा खून करून आज संभाजी आणि शिवाजींच्या मावळ्यांना आपल्या रक्तात पुन्हा एकदा भूमी भिजवण्याकरता प्रेरित करण्यासाठी हेच धर्मवीर संभाजी, हेच हिंदू धर्माचे ठेकेदार आणि रक्षक शिवाजी अशा प्रकारची चर्चा करून आमच्या मावळ्यांना, तरुणांना आणि तरुणींना गुमराह करत आहेत. त्यापासून अत्यंत आपण सावध आणि सजग राहण्याची भावंडांना नितांत अशा प्रकारची अपेक्षा आहे. विषय अत्यंत मोठा असून आपण कमी शब्दामध्ये या गोष्टी समजून घ्या की स्वतंत्र राज्यघटना लिहिणारे धर्माचे अभ्यासक, चार ग्रंथ, तेवीस उपग्रंथाचं लिखाण एवढंच नव्हे तर आठ भाषाचे जाणकार भाष्यकार, अशा प्रकारची अत्यंत उज्ज्वल दैदिप्यमान तेजस्वी चारित्र्य संपन्न राजा अशा प्रकारची संभाजी महाराजांची प्रतिमा आपण आपल्या मस्तकामध्ये गोंधून घेऊया. त्याशिवाय शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला लढा आज आपण निर्माण करू शकणार नाही, ते आपल्या हातून घडो अशा प्रकारची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.